प्रणाम, आत्मवंदन. Unique Reiki Path तुम्हा सर्वांचे खूप खूप स्वागत आहे. आज आपण पाहणार आहोत भारतीय तत्वज्ञानातील त्रिताप, म्हणजेच मानवी दुःखाची संपूर्ण संकल्पना मांडली जाते. त्रिताप याविषयी आपण जाणून घेणार आहोत. चला तर व्हिडिओला सुरुवात करण्यापूर्वी माझे माता पिता, गुरु सद्गुरू, सर्व देवी देवता, साधू संत ऋषीमुनी, नवग्रहादी देवता, नक्षत्र देवता, तसेच विश्वातील सर्व रेकींचे गुरु आणि माझ्या परिवारातील सर्व सदस्य यांच्या चरणी कोटी कोटी आत्मवंदन. गुरुर्ब्रह्मा गुरुर्विष्णू गुरुर्देवो महेश्वरा, गुरुर् साक्षात परब्रह्म तस्मै श्री सद्गुरुवे नमः. भारतीय तत्वज्ञानात त्रिताप म्हणजे त्रिविधताप ही मानवी दुःखाची संपूर्ण संकल्पना मांडली गेली. ताप म्हणजे क्लेश, दुःख, वेदना आणि अस्वस्थता. मानवाला भोगावी लागणारी सर्व दुःखे तीन प्रमुख प्रकारामध्ये मोडतात. त्रितापाचे प्रकार: आदिदैविक, आदिभौतिक आणि आध्यात्मिक. आपण या विषयात जाणून घेणार आहोत. पहा, जेव्हा रेकीची आपण प्रार्थना करतो, रेकीची ऊर्जा ग्रहण करतो, त्यानंतर आपण म्हणतो ना की मला सर्व साक्षी ब्रह्मांडी ऊर्जा शारीरिक, मानसिक, भावनिकदृष्ट्या, आदिदैविक, आदिभौतिक, आध्यात्मिकदृष्ट्या सक्षम आणि सुदृढ करत आहे. तर यातल्या या तीन तापाविषयी आज आपण माहिती घेणार आहोत. आपण जे वाक्य बोलतो त्याच्याविषयी माहिती असणे गरजेचे आहे, म्हणूनच हा व्हिडिओ मी घेऊन आले आहे. पहा, पहिला आहे आध्यात्मिक ताप. आध्यात्मिक दुःख, स्वतःच्या शरीर मनातून निर्माण होणारे दुःख, असे दोन उपप्रकार आहेत. आध्यात्मिक म्हणजे आद्य आणि आत्मिक म्हणजे स्वतःच्या आत्म्याला होणारा त्रास, दुःख, मनाशी संबंधित, जसे एखाद्याला विनाकारण चिंता, टेन्शन, भय, राग, नैराश्य, ताणतणाव, अहंकार, कारण नसताना अशा कृती जाणवतात. हे येतं आध्यात्मिक तापामधील आत्मताप म्हणजे स्वतःच्या आत्म्याला होणारा त्रास. आणि दुसरा प्रकार आहे आद्य शारीरिक, जो आत्म्याला त्रास होतो तो पहिला आणि दुसरा आपल्या शरीराला होणारा त्रास. आता शरीराशी संबंधित असणारा त्रास म्हणजे आजार, शारीरिक आजार, वेदना, अपंगत्व, एखाद्या व्यक्ती जन्मताच अपंग असते, थकवा, वृद्धत्व म्हणजे जरा, म्हातारपण हे शारीरिक व्याधींशी निगडीत आहे. शरीराची विशिष्ट गती, एखाद्या व्यक्तीचं विशिष्ट वय झाल्यानंतर शरीरामध्ये थकवा येणं, आपल्या शरीरातील प्रत्येक अवयवांचा कार्य कमी प्रमाणात होणं अथवा आपल्या वयानुसार आपल्या कार्यामध्ये बदल घडणे, हा आहे आत्मिक शारीरिक बदल. मन आणि शरीरातील असंतुलनामुळे होणारे दुःख, हे झाले प्रथम ताप, आध्यात्मिक ताप. हा ताप हा आपल्याला शारीरिक असेल तर आपण म्हणतो एखादा व्यक्ती जन्मताच अपंग आहे, तर त्याचं असंही म्हटले जाते की त्याचे पूर्वजन्मातील कर्म असल्यामुळे तो त्रास असेल. आणि जर एखादा व्यक्ती खूप चांगला आलेला आहे जन्माला, परंतु त्याला जर स्वतःला विचार करायची सवय असेल ना, एखादी गोष्ट करताना करू की नको, स्वतःला त्रास करून घेतो, चिंता, भीती, डर अशा अनामिक काळजीत तो सतत राहतो, तोही आहे आध्यात्मिक ताप. आता आपण पाहणार आहोत दुसरा ताप म्हणजेच आधिभौतिक ताप, म्हणजेच भौतिक दुःख. इतर सजीवांमुळे होणारे दुःख, जसे की मानव, प्राणी, कीटक, सर्प, जंतू, शत्रू, नातेवाईक यांच्यामधील संघर्ष यामुळे होणारा त्रास हा येतो अधिभौतिकमध्ये. यामध्ये येतं आधिभौतिक ताप हा नैसर्गिक आपत्ती, अचानक एखादी घटना आयुष्यात घडणे, छान गोष्ट चाललेली असताना अचानक त्यामध्ये बिघाड होणे, आपल्याला भौतिक सुखांविषयी जास्त ओढ वाटणे, त्यामुळे नात्यांमध्ये क्लेश निर्माण होणे, तसेच एखादा प्राणी, एखादा कीटक, सर्प अशांमुळे त्रास होणे. आपण म्हणतो ना, एखादा व्यक्ती अचानक अपघातात जातं किंवा एखाद्या व्यक्तीला सर्पदंश होऊन त्याचा मृत्यू होतो किंवा एखाद्या व्यक्तीच्या जीवनामध्ये सर्व सुखकर चाललेले असताना त्या मानवी जीवाला प्राण्यांमार्फत घातपात होणे किंवा अचानक त्याच्या जीवनाला कलाटणी मिळणे, हा आहे आपल्या आधिभौतिक ताप, म्हणजेच हे भौतिक दुःख आहे. आता आपण तिसरं पाहणार आहोत आधिदैविक ताप. हा आहे दैवी नैसर्गिक दुःख, जे निसर्ग कोपल्यामुळे मानवाला जो त्रास सहन करावा लागतो तो आहे आधिदैविक ताप. नैसर्गिक किंवा दैवी शक्तीमुळे होणारे दुःख.
पाऊस न पडणे, पूर येणे, भूकंप, वादळ, उष्णता, थंडी किंवा ग्रह नक्षत्रांचे परिणाम, अनिश्चितता, मानवाच्या नियंत्रणाबाहेरील दुःख ही संकल्पना प्रामुख्याने येथे येते. पहा, आपण आतापर्यंत पाहिलं आधिभौतिक ताप, आधिदैविक ताप आणि आध्यात्मिक ताप. या तापातून प्रत्येक व्यक्तीचे जीवन हे जात असते. फक्त त्या त्या वेळेनुसार त्या त्या क्रिया त्याच्या जीवनात घडतात, परंतु ती कोणत्या गोष्टीशी संलग्न आहे हे जाणण्याची प्रत्येक व्यक्तीला उत्सुकता नसते. पण आपण रेकीमध्ये जेव्हा एखाद्या व्यक्तीला रेकीचा उपचार करतो त्यावेळेस या गोष्टी प्रकर्षाने जाणवतात की त्याच्या जीवनामध्ये आत्ता जे दुःख आले आहे त्याला कोणती गोष्ट कारणीभूत आहे. यासाठी आपण सांख्य दर्शन, योग दर्शन, पतंजली योगसूत्र, भगवत पुराण यामध्ये स्पष्ट केले आहे की योगसूत्र सांगते हेच दुःख मनागतम, येणारे दुःख टाळता येऊ शकते योग, विवेक व साधनेद्वारा. म्हणूनच प्रत्येक गोष्टीत योग असो, रेकी असो, प्रत्येकाने कितीही आपलं जीवन व्यस्त असलं तरी 5 मिनिटं किंवा 2 मिनिटं स्वतःसाठी काढून साधना ही केलीच पाहिजे. कारण येणारे दुःख जो व्यक्ती सतत नियमितपणे साधना करतो त्याला ब्रह्मांडाकडून होणाऱ्या घटनेविषयी काही ना काही आधी सूचना प्राप्त होत असते. परंतु हे केव्हा होतो? जेव्हा ते व्यक्ती प्रामाणिकपणे अगदी नित्याने ध्यान साधना करते. ज्याप्रमाणे जगण्यासाठी ऑक्सिजनची गरज आहे, हवेची गरज आहे, पोटासाठी अन्न पाण्याची गरज आहे, त्याचप्रमाणे मनाला समृद्ध करण्यासाठी ध्यान साधनेची गरज आहे. आणि ध्यान साधना करणाऱ्या व्यक्तीला योगसूत्रामध्ये पतंजलींनी सांगितले आहे, हे दुःख मनागतम म्हणजे येणारे दुःख टाळता येऊ शकते, पण त्यासाठी योग, विवेक व साधना तत्परता हवी. त्रिताप निवारण्याचे मार्ग देखील आहेत. ध्यान साधना, योग, प्राणायाम, तसेच सेवाभाव, इतरांना सेवा देणे, करुणाभाव आणि क्षमा, भक्ती, आत्मज्ञान, रेकी ऊर्जा आणि चिकित्सा आपल्या साधनेशी सुसंगत. थोडक्यात पहा की त्रिताप.
आध्यात्मिक असेल तर त्याचा परिणाम हा आपल्या शरीर आणि मनावरती होतो. उदाहरण चिंता आणि आजार. त्यानंतर दुसरा ताप आहे आदिभौतिक, इतर सजीव प्राणी जीवजंतू यामुळे होणारा त्रास, तो संघर्ष, हिंसा, एखाद्या प्राणीने अचानक एखाद्या व्यक्तीवरती आक्रमण करणं या प्रकारामध्ये मोडतं. त्यानंतर तिसरा आहे आदिदैविक ताप. हा आहे निसर्ग, निसर्ग कोपल्यामुळे होणाऱ्या मानवी जीवनाचे हाल, पूर, दुष्काळ अशा प्रकारचे. पुढील भागात आपण पाहणार आहोत त्रिताप शांती साधना व रेकी मंत्रवर आधारित उपाय. जय जय रघुवीर समर्थ, जय सद्गुरू. आपण पुन्हा भेटूया पुढच्या ध्यान साधनेत. तोपर्यंत जय जय रघुवीर समर्थ, जय सद्गुरू. तुम्हाला माझे व्हिडिओ आवडत असतील तर नक्कीच लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा. जय सद्गुरू.